ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सुप्रीम कोर्टाचे 20 समाजोपयोगी निर्णय. पार्ट 1. राज्यपालांना विधेयक अडवण्याचा अमर्याद अधिकार नाही. राज्यपालांनी विधेयकांवर अनिश्चित काळ विलंब करू नये असे स्पष्ट निर्देश. निवडून आलेल्या सरकारचा सन्मान अनिवार्य. राज्यपाल किंवा इतर घटनात्मक पदांनी लोकनिर्वाचित सरकारच्या अधिकारात हस्तक्षेप करू नये. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर पोलिसी दडपशाही नको. टीका, मतप्रदर्शन हे गुन्हा ठरवता येणार नाही असं स्पष्ट मत. सोशल मीडियावरील पोस्टवर अटक करताना कठोर निकष. फक्त नाराजी किंवा राजकीय टीकेसाठी अटक बेकायदेशीर. महिलांविरोधी गुन्ह्यांत तपासात हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही. तपास यंत्रणांना स्पष्ट जबाबदारी निश्चित. बलात्कार प्रकरणात पीडितेची ओळख गुप्त ठेवणे बंधनकारक. माध्यमे व प्रशासनावर कठोर निर्बंध. बालहक्क संरक्षणावर कडक भूमिका. बालगुन्ह्यात आरोपींना कोणतीही सवलत नाही. सरकारी नोकऱ्यांतील आरक्षण घटनात्मक चौकटीतच. आरक्षण देताना संविधानिक मर्यादा पाळणे बंधनकारक. आरक्षणाबाबत राज्यांचा अधिकार कायम. केंद्र किंवा राज्य दोघांनाही घटनात्मक चौकटीत निर्णयाचा अधिकार. शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावण्यास आळा. भरपाईशिवाय जमीन अधिग्रहण बेकायदेशीर ठरवले. कामगारांना किमान वेतनाचा अधिकार. कंत्राटी व अस्थायी कामगारांनाही संरक्षण. निवृत्तीवेतन हा हक्क आहे, दया नाही. पेन्शन रोखणे किंवा विलंब करणे चुकीचे. सरकारी अधिकाऱ्यांची मनमानी मान्य नाही. नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्यास कारवाई. पोलीस कोठडीतील मृत्यू गंभीर गुन्हा. स्वतःहून चौकशी व नुकसान भरपाईचे निर्देश. सार्वजनिक ठिकाणी महिलांची सुरक्षितता राज्याची जबाबदारी. महिला सुरक्षेवर स्पष्ट निर्देश. पर्यावरण संरक्षणाला सर्वोच्च प्राधान्य. विकासाच्या नावाखाली निसर्गहानीला थारा नाही. प्रदूषण करणाऱ्या उद्योगांवर कडक दंड. लोकांच्या आरोग्याचा प्रश्न सर्वोच्च. धार्मिक स्वातंत्र्य आणि कायदा सुव्यवस्था यांचा समतोल. धर्माच्या नावावर कायद्याचे उल्लंघन मान्य नाही. खोट्या गुन्ह्यात अडकवलेल्या नागरिकांना संरक्षण. दुर्भावनापूर्ण गुन्हे नोंदवणे गुन्हाच. न्यायप्रक्रियेत विलंब म्हणजे अन्याय. खटले प्रलंबित ठेवण्यावर न्यायालयाची नाराजी. एकत्रित बातमीचा सारांश. 2025च्या पहिल्या 3 महिन्यात सुप्रीम कोर्टानं दिलेले हे निर्णय लोकशाही मजबूत करणारे, नागरिकांचे मूलभूत हक्क संरक्षित करणारे आणि प्रशासनाला जबाबदार बनवणारे आहेत. हे निर्णय सामान्य माणसाच्या आयुष्याशी थेट संबंधित असून न्याय, समानता आणि संविधानिक मूल्य यांना बळ देणारे ठरतात. समाजावर होणारे परिणाम, इम्पॅक्ट. लोकशाही संस्थेचे संरक्षण, नागरिकांचे हक्क अधिक सुरक्षित, महिलांना व बालकांना न्याय, शेतकरी कामगारांना दिलासा, प्रशासनिक मनमानीला आळा, संविधानिक मूल्यांची पुनर्स्थापना.